घाटाखालील वाळू पोहोचत आहे बुलढाण्यात. बुलढाणा तहसीलदारांनी पकडला अवैध वाळूचा टिप्पर. वाहतूक मुदत संपलेल्या रॉयल्टीच्या आधारावर अवैध वाहतूक. बांधकामासाठी वापरला जाणारा महत्त्वाचा घटक म्हणजे वाळू आहे. नदीतून वाळू काढल्याने भूजल पातळी कमी होते, जैवविविधतेचे नुकसान होते आणि नैसर्गिक जलचक्रात बदल होतो, ज्यामुळे पूर येण्याचा धोका वाढतो. या व्यतिरिक्त नदीकिनारी परिसरांचेही नुकसान होते, तसेच मासे आणि इतर जलचरांचे नैसर्गिक अधिवास नष्ट होतात. असे असताना देखील वाळू माफिया नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करतात. काल रात्री बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी घाटाखालून येणाऱ्या अवैध वाळूच्या टिप्परला पकडले आहे. त्यामुळे घाटाखालून बुलढाण्यात येणाऱ्या वाळू माफियांचे धाबे दणाणले. बुलढाणा जिल्ह्यातून वाहणारे दोन प्रमुख नद्या आहेत. त्यात घाटाखालच्या भागात पूर्णा तर घाटावरील भागात खडकपूर्णा नदी आहेत. याच दोन नद्यात वाळू माफियांचा साम्राज्य पसरलेला आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी वाळू माफिया विरोधात कडक भूमिका घेतल्यानंतर घाटावरील भागात वाळू माफियांच्या काळ्या कृत्यास लगाम लागल्याचे दिसत असले तरी घाटाखालील वाळू माफिया बेफाम झालेले आहे. इतकंच नव्हे तर जिल्हा मुख्यालय असलेल्या बुलढाणा शहरात देखील घाटाखालून टिप्परद्वारे वाळूची अवैध वाहतूक सुरू आहे. काल शुक्रवारी कडाक्याची थंडीत मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे व चालक अशोक देवकर हे गस्तीवर असताना मलकापूर रोडवरील रिलायन्स मॉलसमोर त्यांनी एका मिनी टिप्पर क्रमांक MH 19 CX 2895 याला थांबवून चालक गोकुळ कांडेलकर याला विचारपूस केली असता त्याने सदर टिप्पर संजय रायपुरे राहणार मलकापूर यांचे असून त्याने बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश घाटासी वाहतूक मुदत संपलेली रॉयल्टी दाखवली. त्यामुळे सदर टिप्पर जप्त करून बुलढाणा शहर ठाण्यात जमा करण्यात आले आहे. टिप्पर मालकावर दंडात्मक कारवाई करणार, अशी माहिती बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी आज 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे. बुलढाणा शहरात अवैध वाळू वाहतूक करताना कोणी आढळला तर त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील तहसीलदार कुमरे यांनी दिला.